सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज सकाळी एक महत्त्वाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत आपल्या चॅनलनं पोहोच केलेला आहे, तो म्हणजे येणारी नवीन पोलीस भरती दोन हजार चोवीसमध्ये जे काही पोलीस भरती आहे त्या पोलीस भरतीसाठी जवळजवळ एक महिना ते एक महिना दहा दिवस अशा दरम्यान किंवा सव्वा महिना म्हटलं तरी पण चालेल, अशा पिरियडमध्ये तुमच्याकडे एवढा अवधी असताना तुम्ही काय करायचं, म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट तुम्ही आत्ताच तयारी केला तर तुम्हाला तिथं दावा करता येऊ शकतो त्या डॉक्युमेंटवरती किंवा त्या जागेवरती, त्या कास्टमध्ये किंवा त्या समांतर आरक्षणामध्ये. याचे संपूर्ण विश्लेषण आपल्या व्हिडिओमध्ये मी दिलेलं आहे. तो जर तुम्ही पाहिला नसाल तर या व्हिडिओच्या शेवटी एक आयकॉन येईल, त्या आयकॉनवरती टच करून तुम्ही तो व्हिडिओ पाहून घ्यायचा आहे. आताचा विषय हा महत्त्वाचा आहे की मध्ये होमगार्डची भरती निघलेली होती महाराष्ट्र शासनाकडून, तर होमगार्डमध्ये काही जिल्ह्यांच्या भरत्या पूर्ण झाल्यात किंवा पूर्ण होतच आलेल्या आहेत. तर अशा मुलांना, ज्या ज्या मुलांनी मुलींनी होमगार्डसाठी फॉर्म भरलेला होता आणि ज्यांची निवड झालेली आहे अशा मुलांना तेवीस सप्टेंबरपासून त्यांना जे काही त्यांची हे आहे ट्रेनिंगसाठी आहे, प्रशिक्षणासाठी त्यांना बोलवण्यात आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. याच्या अगोदर एक पूर्ण पोलीस भरतीसाठी जवळजवळ पाच हजार एकशे सोळा मुलांना एकोणीस सप्टेंबरपासून ट्रेनिंग म्हणजे त्यांचं प्रशिक्षण जे आहे ऑफिशियल ते सुरू होणार आहे पोलीस डिपार्टमेंटकडून. होम डिपार्टमेंटचं तेवीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर एक परिपत्रक व्हायरल झालेलं आहे, त्या परिपत्रकाचं संपूर्ण विश्लेषण मी तुमच्यापर्यंत आता देणार आहे. त्यामुळे ज्या ज्या विद्यार्थ्यांनी होमगार्डसाठी फॉर्म भरलेले होते त्या त्या सर्व विद्यार्थ्या विद्यार्थ्यांना विनंती करतोय किंवा अदर जे विद्यार्थी आहेत त्यांना पण विनंती करतोय, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट वेळोवेळी भेटत राहील. तर बघूया, थोडक्यात सांगतोय, सगळी इन्फॉर्मेशन देत बसत नाही. तर महाराष्ट्र राज्य मुंबई जे काही हो होमगार्ड डिपार्टमेंट आहे, महासमादेशक महाराष्ट्र महाराष्ट्र राज्य मुंबई यांच्याकडील पत्र हे आलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीसचं हे परिपत्रक आहे आणि होमगार्ड संघटनेत नव्याने नोंदणी झालेल्या उमेदवारांना प्रशिक्षण देण्याबाबत या पत्राचा विषय लक्षात ठेवायचं. त्यामुळं जे काही नवीन होमगार्डपदी निवड झालेले आहेत विद्यार्थी, आपले पण विद्यार्थी झालेले आहेत, त्यांना पण शुभेच्छा दिलेल्या आहेत. आणि जे काही महाराष्ट्रामध्ये अदर जिल्ह्यामध्ये वगैरे ज्या ज्या मुलांचं मुलींचं होमगार्डपदी निवड झाली त्या सर्व विद्यार्थ्यांना आपल्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा असेल लक्षात ठेवायचं. तर जे काही प्रशिक्षण आहे ते प्रशिक्षण जवळजवळ तीन हजार चारशे पंच्याण्णव उमेदवार जे आहेत होमगार्डसाठी, ह्या होमगार्डला तीन हजार चारशे पंच्याण्णव उमेदवारांना पहिल्या सत्रामध्ये ट्रेनिंगसाठी घेऊन जाणार आहेत, याची नोंद घ्यायची आहे. दिनांक तेवीस नऊ दोन हजार चोवीसपासून प्रशिक्षण आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणजे येणाऱ्या काही दिवसच आले, आठ नऊ दिवसच राहिले, सहा सात दिवस म्हणून चालेल. आज पंधरा तारीख आहे, सात आठ दिवस राहिले फक्त, तर त्यांना तेवीस नऊ दोन हजार चोवीसपासून त्यांचे प्रशिक्षण सुरू करण्यात येणार आहे म्हणून त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांना कधी उपस्थित राहायचं वगैरे हे आपण पुढे कंटिन्यू बघणार आहोत. पहिलं आपण बघणार आहोत की पोलीस प्रशिक्षण किंवा केंद्राचे नाव सांगितले म्हणजे तिथंच त्यांना देणार आहेत, लक्षात ठेवायचं. अकोल्याला होमगार्डची संख्या बघा, पहिला पुरुष उमेदवार सांगतोय आणि then मग महिला उमेदवार मी तुम्हाला नंतर सांगेन. अकोला सेंटर जे आहे त्या अकोल्याला तीनशे एकोणीस होमगार्डची मुलांचं प्रशिक्षण होणार आहे. सोलापूरला चारशे ब्याण्णव होमगार्डचं जे काही प्रशिक्षण आहे ते होणार आहे. खंडाळ्याला झिरो आहे, म्हणजे खंडाळ्याला जास्त करून मुलींचं प्रशिक्षण आहे, त्यामुळं पुरुष इथं नसणार आहेत, त्यामुळे खंडाळ्याला झिरो आहे. जालनाला दोनशे सत्तर पुरुष उमेदवार यांचं ट्रेनिंग सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. लातूरला सुद्धा दोनशे सत्तर पुरुष उमेदवार यांचं ट्रेनिंग प्रशिक्षण हे सुरू होणार आहे, याची नोंद घ्या. नानवीज दोन जिथं सगळ्यात जास्त म्हणजे पाचशे शहात्तर पुरुष उमेदवारांचं जे होमगार्डचं प्रशिक्षण आहे ते सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. धुळ्याला चारशे अठरा मुलांचं प्रशिक्षण सुरू होणार आहे. तुरची सांगली जवळजवळ सहाशे सगळ्यात टॉपला आहे, सगळ्यात जास्त आकडा होमगार्डचा इथं सुरू होणार आहे. तुर तुरची सांगली जे आहे तिथं सहाशे होमगार्डचं प्रशिक्षण हे तेवीस तारखेपासून सुरू होणार आहे मुलांचं. त्याच पद्धतीनं मरोळला पाचशे मुलांचं फिजिकल आहे ते सुरू होणार आहे. मरोळला पाचशे मुलांचं फिजिकल आहे ते सुरू होणार आहे. आणि एकंदरीत फक्त मुलांसाठी मुलांचं पुरुष उमेदवार जे आहेत तिथं जवळजवळ तीन हजार चारशे पंचेचाळीस पुरुष उमेदवारांचं जे होमगार्डसाठी प्रशिक्षण आहे ते दिनांक तेवीस तारखेपासून मगापासून सांगितलं सेंटरला, त्याच्यामध्ये अकोला, सोलापूर, खंडाळा, जालना, लातूर, नानवीज, धुळी, तुरची आणि मरोळ या ठिकाणी त्यांचं प्रशिक्षण सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आता विषय आहे फक्त महिलांचा, तर महिलांचं फक्त एका ठिकाणी प्रशिक्षण आहे ते म्हणजे खंडाळ्याला. खंडाळ्याला महिलांचं प्रशिक्षण सुरू होणार आहे आणि त्याच्यामध्ये जवळजवळ आकडा आहे तीनशे अठरा महिला उमेदवार. तीनशे अठरा महिला उमेदवारांचं प्रशिक्षण आहे ते होमगार्डचं तेवीस तारखेपासून महिला उमेदवार फक्त खंडाळ्याला सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. आणि एकंदरीत जर पकडलं तर तीनशे एकोणीस, चारशे ब्याण्णव, तीनशे अठरा, दोनशे सत्तर, दोनशे सत्तर, पाचशे शहात्तर, चारशे अठरा, सहाशे आणि पाचशे असं जवळजवळ पहिल्या सत्रामध्ये तीन हजार सातशे त्रेसष्ट पुरुष आणि महिला उमेदवार यांचं होमगार्डचं प्रशिक्षण जे आहे ते दिनांक तेवीस सप्टेंबरपासून सुरू होणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. तर बावीस तारखेला तेवीस तारखेपासून तुमचं सकाळी पाच वाजल्यापासून शेड्यूल चालू होईल, पण तुम्हाला बावीस तारखेला दुपारी दोन वाजता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, याची नोंद घ्यायची आहे. बावीस सप्टेंबरला तुम्हाला दुपारी दोन वाजता उपस्थित राहायला सांगितलेलं आहे, होमगार्डसाठी लक्षात ठेवायचं. त्यामुळं हे पूर्ण परिपत्रक विश्लेषण तुम्हाला दिलेलं आहे की ज्याच्यामध्ये किती महिला आहेत, किती पुरुष आहेत, कुठल्या सेंटरला किती महिला किती पुरुष असं पूर्ण विश्लेषण दिलेलं आहे. तेवीस तारखेपासून ऑफिशियली तुम्हाला ट्रेनिंगसाठी प्रशिक्षणासाठी सुरुवात होईल सकाळी पाच वाजल्यापासून मे बी, किंवा तीन चार किंवा पाच सहा वाजल्यापासून सुरुवात होईल. आणि तदनंतर ज्या काही गोष्टी आहेत पुढच्या ते पूर्ण टाईमटेबलनुसार सुरू होणार याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं होमगार्डसुद्धा प्रशिक्षण सुरू झालेलं बघता बघता किती महिना दीड महिना झालं सुरू होऊन आणि त्यांना जॉईनिंग पण आलेले आहे. ट्रेनिंग सेक्शन कमी असतो, त्यामुळे ती लगेच ग्राउंडला येतात, लगेचच रोडवरती येऊन त्यांचं सगळ्या गोष्टी चालू होतात. लक्षात ठेवायचं, ट्रेनिंग पिरियड कमी असल्यामुळे जॉईनिंगसुद्धा लगेच होतं आहे आणि ट्रेनिंग पूर्ण होऊन ती ऑफिशियली डिपार्टमेंटला पण आपापल्या जिल्ह्याच्या तालुक्याच्या ठिकाणी आपल्या गावच्या ठिकाणी पोलीस स्टेशनला त्यांची ड्युटी असते याची नोंद घ्यायची आहे. त्यामुळं होमगार्डसाठी महत्त्वाची अपडेट होती ती तुमच्यापर्यंत मी पोच केलेली आहे. जवळजवळ तीन हजार चारशे प्लस होमगार्डना जॉईनिंग आहे, ट्रेनिंग आहे, ते मिळणार आहे या तेवीस तारखेपासून. त्यामुळं ज्या ज्या मुलांचं ज्या ज्या मुलींचं निवड झाले त्या त्या सर्व मुलांना त्या त्या सर्व मुलींना होमगार्ड पदासाठी खूप खूप शुभेच्छा. तुम्हाला प्रशिक्षणासाठी सुद्धा खूप खूप शुभेच्छा. लक्षात ठेवा, कोणतेही पद छोटं नसते. तुम्ही हे करत करत तुम्ही होमगार्ड असेल किंवा सॉरी पुढं जे वेगवेगळे पोलीस भरती असेल, सेंट्रल डिफेन्सचे असतील किंवा अदर पोस्टसुद्धा तुम्ही मिळवू शकताय. सध्या तुम्हाला भाकरी मिळाली हे सुद्धा चांगलीच गोष्टीची बाब आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं तुमची निवड झाली त्यासाठी परत एकदा तुम्हाला शुभेच्छा. प्रशिक्षणासाठी सुद्धा तुम्हाला आमच्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा. त्याच पद्धतीनं तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर विनंती करतोय चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला अशीच अपडेट वेळोवेळी मिळत राहील. त्याच पद्धतीनं टेलिग्राम चॅनलची लिंक, व्हॉट्सअप ग्रुपची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तिथे जाऊन तुम्ही दोन्हीसुद्धा चॅनल जे आहेत ग्रुप ते सुद्धा जॉईन करायचे आहेत, जेणेकरून तुम्हाला इथून पुढच्या नवीन पोलीस भरतीची अपडेट असेल किंवा बाकीच्या काही इम्पॉ इम्पॉर्टंट गोष्टी असतील ते तुमच्यापर्यंत पोच करायला सोपं जाईल. आणि त्याच पद्धतीने तुम्हाला नोटिफिकेशन पण येईल होम स्क्रीनला आणि त्यावेळी तुम्हाला कळून येईल की बाबा विषय कोणता आहे. तर महत्त्वाचा विषय असेल तर तुम्ही लगेचच तुमच्या ड्युटीवर असताना सुद्धा तुम्ही व्हिडिओ पाहू शकताय. सो शेवटच्या टप्प्यामध्ये सर्व विद्यार्थ्यांना मी शुभेच्छा देतोय आणि मी इथं थांबतोय. तोपर्यंत धन्यवाद.